नमस्कार, sahyadrijanmat Marathi news चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा उद्या इंदापूर तालुक्यामध्ये येणार आहे आणि याच यात्रेच्या अनुषंगाने इंदापूर तालुक्यातील जुनी मार्केट कमिटी असलेल्या ठिकाणी मोठा शामियाना उभारण्यात येत आहे आणि या शामियान्याची पाहणी आमदार दत्तात्रय भरणे यांनी स्वतः केलेली आहे. आमदार दत्तात्रय भरणे हे सभास्थळी सकाळपासून उपस्थित आहेत आणि त्यांनी या संपूर्ण सभास्थळाची पाहणी केलेली आहे. त्यांच्यासोबत इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. या ठिकाणी उद्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली जनसन्मान यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सभेचं देखील नियोजन उद्या या ठिकाणी केलेलं आहे. भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे. उद्या इंदापूर तालुक्यात आमदार दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी आला आहे. त्याची भूमिपूजने उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार आहेत. या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील पश्चिम भागातील शिरसवडी ते करमाळा तालुक्यातील कुगाव या उजनी लाभ क्षेत्रातून जाणारा जो पूल आहे, या पुलाचं काम जे मंजूर झालेलं आहे अजितदादांच्या अर्थ खात्याच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी दत्तात्रय भरणे यांनी पाठपुरावा करून मंजूर करून आणलेला आहे. या पुलाचा जो प्रश्न आहे तो बहुप्रतीक्षित होता आणि तो अखेर मंजूर झालेला आहे. त्याचं भूमिपूजन उद्या अजितदादांच्या हस्ते होणार आहे. या पुलाची इंदापूर तालुक्याला तसेच करमाळा तालुक्याला अत्यंत गरज होती. इंदापूर तालुक्यातून करमाळ्याला जायचं म्हटलं तर 100 किलोमीटरचं अंतर होतं आणि करमाळा तालुक्यातील विविध गावातील लोक इंदापूर तालुक्याला येत असतात, हॉस्पिटलच्या कामासाठी येत असतात, म्हणून हा पूल कुठेतरी महत्त्वाचा आहे. तसेच इंदापूर तालुक्याला मालोजीराजेंचा जो इतिहास लाभलेला आहे, त्या मालोजीराजेंच्या गडीचं जे संवर्धन आहे त्याचा जो आराखडा आहे तो मंजूर झालेला होता, त्याला निधी मंजूर झालेला आहे. तसेच हजरत चांद शहावली बाबांची जी दर्गा आहे त्याचं सुशोभीकरण अजितदादांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे त्याचं, आणि तो निधी जो मंजूर झालेला आहे त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम उद्या आहे. तसेच इंदापूर शहरातील नगर विकास खात्याच्या मार्फत 90 कोटीचा निधी जो आलेला आहे त्या भूमिगत आणि गटरांचं जे भूमिपूजन आहे ते अजितदादांच्या हस्ते पार पडणार आहे. मित्रांनो, या स्टेजवरती अजितदादांची उद्या सभा होणार आहे आणि उद्याच्या सभेमध्ये अजितदादा पवार हे काय बोलतात, उद्या येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने जागा वाटपाच्या अनुषंगाने अजितदादा काय बोलतात याकडे सर्वां इंदापूर तालुक्यातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. उद्या याच ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे येणार आहेत, प्रदीपदादा गारटकर असणार आहेत. इंदापूर तालुक्यात उद्या पूर्ण गावोगावी कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी कमानी उभारलेल्या आहेत, बॅनर लावलेला आहे आणि बॅनरकडे बघून प्रकर्षाने जाणवतं की गुलाबी रंग आपल्याला प्रकर्षाने जाणवत आहे. आणि या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून जय्यत तयारी केलेली आहे. उद्याच्याला जंगी सभा होणार आहे. याच अनुषंगाने आमदार दत्तात्रय भरणे काय बोलतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
पावसाळी वातावरण असल्यामुळं हा पत्र्याचा मंडप इथे टाकलेला आहे. साधारणतः उद्याच्या कार्यक्रमामध्ये राज्य सरकारचं, विशेषतः अजितदादा पवार साहेबांचं एक आभार मानण्यासाठी इथं हजारो हजारो बहिणी उपस्थित राहत, पहिल्यांदाच उपस्थित इंदापूरमध्ये उपस्थित राहतील. आणि महिलांची संख्या उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये, महिला आणि पुरुष दोन्ही पण, शेतकऱ्यांच्या योजना असतील, वीजमाफीचा विषय असेल किंवा गॅस सिलेंडरची योजना असेल, लाडकी लेक असेल, लाडका भाऊ असेल, त्यामुळं तरुण वर्ग उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोक या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे तयारी पण आम्ही सगळ्यांनी, आमच्या पक्षाचे अध्यक्ष कोकाटे आबा आणि त्यांची सगळी टीम, या सर्वांनी तयारी पूर्ण केलेली. आत्ताच आम्ही सगळेजण इथं पाहिलेलं आहे. उद्या महिलांना कुठं गैरसोय होऊ नये ही पण काळजी घेण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी घेत आहेत. त्यामुळं तयारी पूर्ण झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि आमच्या बहिणींना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहू. धन्यवाद.
तर हे होते आमदार दत्तात्रय भरणे. आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व जनतेला उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी जनसन्मान यात्रा आहे ती संपूर्ण लाईव्ह दाखवणार आहोत. जी भूमिपूजने आहे तो देखील सोहळा कार्यक्रम आपण लाईव्ह दाखवणार आहोत. आपल्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सर्व इंदापूर तालुक्यातील कार्यक्रम पाहण्यासाठी आमचं sahyadrijanmat हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत इंदापूर तालुक्यातील घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. म्हणून आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर त्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवा.